पंढरपूर नगरपालिकेत दाखल्यांकरता नागरिकांची अडवणूक, तब्बल आठ वर्ष एकच लिपिक एकाच टेबलाला कार्यरत. सध्या शाळा आणि कॉलेजेस सुरू होत आहेत, त्यामुळे जन्माच्या दाखल्याची गरज सर्वांनाच लागत आहे. त्याचबरोबर आधार कार्ड काढण्यासाठी सुद्धा जन्माचा दाखला महत्त्वाचा मानला जातो. परंतु जन्माचा दाखला हा आधार कार्ड काढण्यासाठी क्यू आर कोडचाच असावा असा अट्टहास आधार सेवा केंद्राकडून धरला जात आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे जुने दाखले आहेत त्यांची मात्र मोठी गफलत होताना दिसून येत आहे. त्यामुळे जन्माचे दाखले बदलण्याकरता आणि अपडेट झालेले किंवा क्यू आर कोडचे जन्माचे दाखले मिळविण्याकरता पंढरपूर नगरपालिकेमध्ये नागरिकांच्या रांगा लागत आहे. मात्र नगरपालिकेतील जन्म आणि मृत्यू विभागाचे लिपिक मात्र आपल्या केबिनला टाळे ठोकून बिनधास्त बाहेर फिरत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी अडवणूक होत असल्याचे दिसून आले आहे. विशेष म्हणजे नागरिकांनी दाखल्यासंदर्भात मुख्य अधिकाऱ्यांना भेटले असता अनुकंपातून नियुक्त झालेले हे महाशय मुख्य अधिकाऱ्यांना देखील मार्गदर्शन करत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या मुख्य अधिकाऱ्यांना एका अनुकंपा तत्वातील सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्याकडून मार्गदर्शन घ्यावे लागते, हेच पंढरपूरकरांचे दुर्दैव असे म्हणायची वेळ पंढरपूरकरांवर आलेली आहे. एकीकडे पंढरपूरचे प्रांताधिकारी, तहसीलदार हे नागरिकांची कोठेही अडवणूक होणार नाही याबाबत विविध उपक्रम राबवताना दिसून येत असतात. पंढरपूर नगरपालिकेत मात्र प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्या आदेशालाच केराची टोपली दाखवली जात आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेतील भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. क्यू आर कोड असलेल्या जन्माच्या दाखल्याकरिता नागरिकांची अक्षरशः पिळवणूक केली जात आहे. पंढरपूर नगरपालिकेतील जन्म आणि मृत्यू नोंदणी विभागाचे अव्वल कारकून यांचा राजेशाही थाट पुन्हा एकदा समोर आला आहे. चक्क त्यांनी दाखले देण्याकरता एका खाजगी एजंटची नेमणूक केली असल्याचे आज आढळून आले. विशेष म्हणजे जन्म आणि मृत्यू नोंदणी विभागाचे कारकून हे आठ वर्ष झाले एकाच टेबलाला काम करत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे त्यांचा मनमानी कारभार हा चव्हाट्यावर आला आहे. राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांच्यावर कोणताही अधिकारी कारवाई करत नसल्याचे बोलले जात आहे. सदर कारकुनाने नेमणूक केलेला खाजगी एजंट हवा तो दाखला देण्याकरता सात ते आठ दिवसांची मुदत देत असतो. त्यानंतर किंवा क्यू आर कोडचा दाखला झटपट मिळविण्याकरता नागरिक वाटतील ते पैसे देण्यास तयार होतात. त्यामुळे महा ई सेवा केंद्र चालक आणि नगरपालिकेतील जन्ममृत्यू नोंदणी विभागातील अव्वल कारकून यांची मिलीभगत पुन्हा एकदा समोर आली आहे. त्यामुळे आधार सेवा केंद्र आणि नगरपालिकेतील जन्म आणि मृत्यू नोंदणी विभागाचे अव्वल कारकून यांचे साटेलोटे असल्याचे बोलले जात आहे. राज्य शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसून नगरपालिकेतील जन्म आणि मृत्यू नोंदणी विभाग कामकाज हकत असल्याचे दिसून आले आहे.
अपडेट झालेला जन्माचा दाखला घेण्याकरिता सात दिवसांचा कालावधी कशाकरता याचे उत्तर जिल्हाधिकाऱ्यांनी देणे गरजेचे आहे. तर प्रांताधिकारी यांनी अशा बेशिस्त कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करणे गरजेचे बनले आहे. मात्र राजकीय नेत्यांशी लागेबांध असणाऱ्या अशा कर्मचाऱ्यांवर प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी कठोर कारवाई करणार का, असा संतप्त सवाल पंढरपूरकरांमधून विचारला जात आहे. तुर्तास तरी पंढरपूर नगरपालिकेतील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून नागरिकांची लूट केली जात असल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याचे देखील दिसून येत आहे. संबंधित कर्मचारी यांच्यावर प्रांताधिकारी सचिन इथापे कारवाई करणार का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून विचारला जात आहे. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Pandharpur.